कृष्णा नदीवरील उपसा बंदी उठवली, SANGLI पाटबंधारे मंडळाचा सावळा गोंधळ. SANGLI कृष्णा नदीत पाणी कमी असल्यामुळे दिनांक 18 ते 21 फेब्रुवारी या 4 दिवसांच्या कालावधीत उपसा बंदी आदेश SANGLI पाटबंधारे मंडळाच्या अधिकाऱ्यांनी काढला होता. या आदेशावर सामाजिक संघटना, शेतकऱ्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यानंतर लगेच दुपारी उपसा बंदी आदेश पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी मागे घेतला. सध्या टेंभू ताकारी म्हैसाळ योजनेची रब्बी हंगामासाठी आवर्तने सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी SANGLI पाटबंधारे मंडळाच्या कार्यालयात बैठक झाली. या बैठकीमध्ये कृष्णा नदीची पाणी पातळी कमी झाल्यानं नदीमध्ये उपसा बंद करण्याचा निर्णय झाला होता. या बैठकीनंतर 18 ते 21 फेब्रुवारी 2024 या कालावधीत कृष्णा नदीवरील उपसा बंदी आदेश SANGLI पाटबंधारे विभागाचे उपअधीक्षक अभियंता यांच्या सहीने दिले होते. या आदेशात म्हटलं की कोयना धरणापासून ते टेंभू बॅरेज आणि कृष्णा नदीच्या काठापासून ते हरिपूरपर्यंत नदीवरील उपसा बंदी लावणं आवश्यक आहे. नदी उपसा बंदी लावल्यानं कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होईल आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई कमी होईल असं म्हटलं होतं. पाटबंधारे विभागाच्या या भूमिकेवर सामाजिक संघटना आणि शेतकऱ्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यानंतर लगेच SANGLI पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांनी दुपारी कृष्णा नदीवरील उपसा बंदी आदेश रद्द केल्याचं पत्र काढलं. Bureau report, SBN Marathi, Sangli.